जर जीवाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर आम्हाला संतांची प्राप्ती अगोदर करून घ्यावी लागेल. संतांचं मार्गदर्शन आम्हाला अगोदर करून घ्यावं लागेल. संतांच्या सानिध्यात आम्हाला जावं लागेल. संतांची जे काही उपदेश आहे महाराज, त्या उपदेश आम्हाला लागावा लागतो. ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी आणि संकट येतात, धर्मावर हानी होते, धर्माचा विजय नाश होऊ लागतो महाराज, त्या त्या ठिकाणी भगवान अंश स्वरूपाने आपला अवतार घेत असतात आणि जगात उद्धाराचं कार्य करतात. अशा जगाला उद्धार करण्याचं काम वेळोवेळा संतांनी केलं महाराज. त्याच्यामध्येच आपल्या शिवसंस्कृती, शिवसंप्रदाय ज्या ठिकाणी लोप पावत चालला होता, त्या लोप पावत जाणाऱ्या संप्रदायाला जागेवर, भरकटलेल्या संप्रदायाला जागेवर आणण्याचं काम करण्यासाठी 16व्या शतकामध्ये एका महान विभूतीचा अवतार झाला. म्हणजे मन्मथ आला असे भूलोका,
आता कोणी भिवू नका.
मन्मथाचा अवतार झाला महाराज. त्याला आपण कार्तिक स्वामीचा अवतार म्हणतो महाराज. मन्मथ स्वामी गुणाचा अवतार आहेत, जे भगवंताचे मोठे ज्येष्ठ पुत्र आहेत कार्तिक, त्यांचा अवतार आपण मन्मथ स्वामीला या ठिकाणी म्हणत असतो. आणि त्यांनी आपल्या या वाणीमधून समाजाला जागृत करण्याचं काम केले महाराज. काय म्हणतात ते? निजू नका जागा जागा, आपुल्या स्वधर्माने वागा.
निजू नका जागा जागा, निजू नका जागा जागा.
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 हे बहु जगा आपल्या स्वधर्माने वागा. निजू नका जागा जागा, निजू नका जागा जागा, निजू नका जागा जागा.